पालिकेच्या उपायुक्त विद्यापोळ यांची बदली दौंड नगर परिषदेच्या मुख्याधिकारी उपायुक्त विद्यापोळ यांची दौंड नगर परिषदेच्या मुख्याधिकारी पदी बदली करण्यात आली आहे सोलापूर महानगरपालिकेतील रिक्त सहाय्यक आयुक्तपदी ज्योती भगत यांची नियुक्ती केली आहे शासनाच्या नगर विकास विभागाचे अवर सचिव अक्का लक्कस यांनी तसे आदेश काढले आहेत प्रशासनाच्या नगर विकास विभागाचे प्रशासकीय कारणास्तव गट अ संवर्गातील अधिकाऱ्यांची बदली करण्यात आली आहे या अंतर्गतच महापालिकेच्या उपायुक्त विद्या पोळ यांची दौंड नगर परिषदेच्या मुख्याधिकारी परी बदली केली आहे उपायुक्त पोळ यांनी दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून त्यांच्या सध्याच्या पदावरून कार्यमुक्त करण्यात येत आहे त्यांनी पदस्थापना झालेल्या पदावर दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रुजू होऊन तसा अहवाल शासनास तात्काळ सादर करावा असे आदेशात म्हटले आहे आदेशानुसार उपायुक्त पोळ यांनी सोलापूर आपला पदभार सोडला आहे सोलापूर महानगरपालिकेत रिक्त असलेल्या सहाय्यक आयुक्त पदावर नियुक्ती प्रतीक्षेतील मुख्याधिकारी ज्योती भगत यांची नियुक्ती करण्यात आली आहे आज मंगळवारी सकाळी सहाय्यक आयुक्त भगत या रुजू झाल्या आहेत